नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाच्या चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शहदा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 252 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 36 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दोंडाईचा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 369 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5651 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5555 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 13 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5301 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6401 रुपया. त्यानंतरची बाजार समिती आहे पैठण. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5290 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5290 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5290 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5680 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5585 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2200 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5545 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5545 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5545 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 555 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5630 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 10 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5325 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5325 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 7 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5430 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1300 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5670 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 390 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5680 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 210 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5485 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 234 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5605 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 14 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5301 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5463 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 15 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 6505 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरे या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी.